हलव्याचे दागिने काळ्या कपड्यावर दिसतात उठून, हलव्याचे दागिने काळ्या कपड्यावर दिसतात उठून, सर्वजण म्हणतात रावांसारखा हँडसम भेटला कुठून. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, संक्रांतीच्या शुभेच्छा देते गोडीनं, रावांचं नाव घेते प्रेमभाव भक्तीनं. नवीन वर्षात पहिला सण, नवीन वर्षात पहिला सण संक्रांतीचा, माझा आणि रावांचा जोडो जोडा राहो सात जन्माचा. लग्नाच्या पवित्र बंधनाने झाले जीवनावर मंगल संस्कार, लग्नाच्या पवित्र बंधनाने झाले लग्नावर संस्कार, रावांच्या साथीने मिळाला जीवनाला मनासारखा आकार. एका आठवड्यात दिवस असतात सात, रावांचे नाव घेते आज आहे मकर संक्रांत. देवघरातल्या देवापाशी मंद तेवते समई, देवघरातल्या देवापाशी मंद तेवते समई, रावांसारखा पती मिळाला पूर्वजन्माची पुण्याई. स्वर्गात बांधल्या जातात लग्नाच्या गाठी, स्वर्गात बांधल्या जातात लग्नाच्या गाठी, बाहेरून सासरी आले रावांसाठी. म महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज, रावांचे नाव घेते मकर संक्रांती आहे आज. महागणपती विघ्ननायका वंदन करते तुला, रावांचे नाव घेते आशीर्वाद दे मला. यशाच्या मागे प्रसिद्धी येते घालून हातात हात, यशाच्या मागे प्रसिद्धी घालून येते हातात हात, लक्ष्मी पाणी भरते माझ्या आणि रावांच्या संसारात. रामाच्या पूजेसाठी भरताने सिंहासनावर ठेवल्या पादुका, रावांचे नाव घेते सर्वजण ऐका. निळ्या नभावर कर्तृत्वाचा असे रुपेरी ठसा, रावांसह करीत आहे संसाराचा श्री गणेशा. संसाराच्या रा यज्ञामध्ये कर्तव्याची टाकली होती, संसाराच्या यज्ञामध्ये कर्तव्याची टाकली होती, रावांचा व माझा संसारही त्याची प्रचिती. सूर्यापासून शिकावी अखंडता, पक्षापासून शिकावी कुशलता, यशाचे रहस्य आहे त्याच्या मागची रावांच्या मागची एकाग्रता. सुखासाठी माणूस खोट्या मृगजळामागे धावतो, सुखासाठी माणूस खोट्या मृगजळामागे धावतो, पती म्हणून रावांचा मला खूप अभिमान वाटतो. प्रत्येक स्त्रीचे स्वप्न असते सासर असावे छानसे, प्रत्येक स्त्रीचे स्वप्न असावे सासर असावे छानसे, रावांच्या घरच्यांनी मला सर्वांनी केले आपलेसे. आईच्या मायेला जगात तोड नाही, रावांच्या सहवासाची लागते मला ओढ. कामाची सुरुवात होते श्री गणेशापासून, रावांचे नाव घ्यायला सुरुवात केली आजपासून. सोनाराची कला दाखवतो सोनाराच्या साखळीवर, रावांचे नाव लिहिते मी माझ्या हृदयाच्या पाकळीवर.